बदलापूर येथे घडलेली अत्याचारी घटना व महाराष्ट्रासह देशात महिलांवर होणाऱ्या अत्याचारी घटनेच्या निषेधार्थ संपूर्ण महाराष्ट्रात महाविकास आघाडीकडून येत्या शनिवारी दिनांक चोवीस आठ दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली आहे. त्याच अनुषंगाने शहापूर तालुक्यातही महाविकास आघाडीकडून बंदची हाक दिली आहे. त्यात शहापूर बंदच्या नियोजनार्थ शहापूर रेस्ट हाऊस येथे महाविकास आघाडीच्या प्रमुख नेत्यांची नियोजन बैठक पार पडली. या बैठकीला महाविकास आघाडीचे नेते माजी आमदार पांडुरंग बरोरा, विद्याताई वेखंडे, मनोज विशे, कुलदीप बाळा धानके, काशीनाथ तिवरे, अविनाश थोरात, राजेश विशे, रवींद्र लकडे, आसिफ भा- विजय देशमुख, प्रकाश जाधव, संजय सुरलके, मधु वेखंडे, संदीप ठाकरे, अंकुश भोईर आदींसह पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी अतिशय शिस्त व शांततेत हा बंद पाळला जाईल हे सर्वानुमते नमूद करण्यात आले. यावेळी लोकहिंदशी बोलताना महाविकास आघाडीच्या नेत्या विद्याताई वेखंडे व राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे तालुकाध्यक्ष मनोज विशे यांनी या बंद संदर्भात माहिती दिली. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
चोवीस तारखेला महाविकास आघाडीने महाराष्ट्र बंदची हाक दिली आहे. महाविकास आघाडीच्या प्रमुख नेते म्हणून काय सांगा, शहापुरात काय नियोजन आहे?
देशामध्ये आज ह्या ज्या घटना घडतात या घटनांमध्ये महिला सफर होतात, महिलांवर अत्याचार होतो आणि एवढ्या मोठ्या संख्येने महिलांवर महिलांवर अत्याचार होते. याकरता महाविकास आघाडीने जो बंदची हाक दिलेली आहे आणि स्थानिक आपले जे ग्रामस्थ आहेत, आपले स्थानिक लोक आहेत, त्यांनी आपल्या मुली सुरक्षित राहिल्या पाहिजेत याच्याकरता हा विरोध दर्शवला पाहिजे, याकरता सर्वांनी सहभागी झालं पाहिजे अशी सर्वांना आम्ही मी विनंती करते. कारण आज बदलापूरमध्ये घटना घडली पण ही उद्या आपल्या पण गावात तालुक्यात होऊ शकते किंवा अजून कुठल्या तालुक्यात होऊ शकते. याकरता आम्ही हात जोडून सगळ्यांना विनंती करते की आपण सगळ्यांनी या रॅलीमध्ये आणि या बंदमध्ये सहभागी व्हावं आणि सगळ्यांनी सहकार्य करावे.
येत्या चोवीस तारखेला महाविकास आघाडीने महाराष्ट्र बंदची हाक दिली आहे. शहापूर तालुक्यात काय नियोजन आहे, काय सांगा?
सध्या महाराष्ट्रामध्ये जे स्त्रियांवर, लहान मुलींवर जे अत्याचार घडतात, आताच नुकतीच बदलापूरमध्ये जी निंदनीय घटना घडली आणि अल्पशा चिमुकल्या मुलींवर जे निर्दयी कृत्य केलं, आम्ही असं म्हणत नाही की सरकार त्यांना करायला लावतं, पण जी कठोर पावलं उचलायला पाहिजेत सरकारने ती उचलली जात नाही, याचं दुःख आहे. आणि या सरकारचा निषेध करण्यासाठी आणि त्या आरोपींना कडक शासन होण्यासाठी जे महाविकास आघाडीने महाराष्ट्र बंदची येत्या चोवीस तारखेला हाक दिलेली आहे, त्यामध्ये आम्ही पूर्ण शहापूर तालुका ही महाविकास आघाडीतर्फे आम्ही सहभागी होत आहोत आणि पूर्ण शहापूरमध्ये अत्यावश्यक सेवा वगळून आम्ही कडकडीत बंद पाळत आहोत. पूर्ण बाजारपेठा बंद राहतील आणि एक निषेध रॅली तिचा समारोप जो पंडित नाक्यापासून जो दहा वाजता चालू होणार आहे तो समारोप शिवतीर्थावर अकरा वाजेपर्यंत आमचा निषेध रॅलीचा समारोप होणार. मी सर समस्त सर्व सुजाण नागरिकांना शहापूर तालुक्यातील जे संवेदनशील नागरिक आहेत, महिला भगिनी आहेत, विद्यार्थी आहेत, सर्वांना आवाहन करतो की आपण या निषेध रॅलीत सहभागी व्हावं आणि या सरकारचा निषेध करण्यासाठी आणि ज्यांनी हे निर्घृण कृत्य केलेलं आहे त्यांना कडकातली कडक कडक शासन होण्यासाठी आपण सरकारवर दबाव टाकायचा आहे.